नमस्कार मंडळी, मी मोनिका तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनपूर्वक स्वागत करते. तर आज मी माझ्या माहेरी आलेली आहे आणि आम्ही जातोय माझ्या माहेरच्या शेतात. तर गाडं बैलची जी मजा आहे त्याच्यावर गाडं बैलमध्ये बसल्यावरच कळते. तर आम्ही सुद्धा बघा गाडं बैलवर बसलेलो आहोत सगळेजण. बाकीचे जण जे आहेत ते गाडीवर जात आहेत. आणि रस्ता म्हणाल तर खूप खराब आहे इकडचा शेतात जाण्याचा. अगदी दुरावस्था झालेली रस्त्याची. गाडं बैल तर पावसाळ्यात खूपच त्रास होतो घेऊन जाण्यासाठी, पण तरीसुद्धा लोक जातात, कारण शेती हा व्यवसाय असल्यामुळे आणि रस्तासुद्धा व्यवस्थित नसल्यामुळे त्या पद्धतीनं त्या लोकांना सवय करून घ्यावी लागते. आता आम्ही जातोय, पण अगदी पूर्ण रस्ता शेतापर्यंत पाणीच आहे. बघा मी दाखवते, जे बैल आहेत ते अशा पद्धतीनं पाण्यातच चालतात. तर अशा पद्धतीनं बघा मागे सुद्धा पाणीच पाणी आहे आणि संपूर्ण हा तासभराचा रस्ता आहे. तर पूर्ण तासभराच्या रस्त्यासाठी त्या बैलांना किती कष्ट सहन करावे लागतात हे आपण समजू शकतो. आणि पायवाटसुद्धा हीच आहे आणि जाण्याचा रस्तासुद्धा हाच आहे. तर लोकांनासुद्धा खूप त्रास होतो. मग काही ज्या वेळेला माल वाहतूक असते तर दुसरा रस्ता आहे, तो दुसऱ्या साईडने आहे, तळबण तांड असं म्हटलं जातं. तर त्या साईडने सुद्धा बाकीचे लोक जातात. पण हा रस्ता सुधरवणं गरजेचं आहे, कारण ह्या रस्त्याने किती लोकांची शेतं आहेत, सगळ्यांना हाच रस्ता सोयीस्कर वाटतो. आणि निवडणुकासुद्धा आता आहेत, तर अशा पद्धतीनं हे कामं लोकांनी करायला हवेत, तर तेव्हाच गावाचा विकास होईल आणि गावाचा विकास झाला तरच आपल्या देशाचा विकास, Maharashtra चा विकास हा शक्य आहे. बघा पूर्ण रस्त्याने जे आहे ते चिखलच आहे, पाणीच वाहत आहे. आणि आता तर हे फक्त आम्ही माणसं बसलेले आहेत 2-3. ज्यावेळेस कपाशीचं गाडं भरून येतं कापूस वेचल्यानंतर, तर त्यावेळेस तुम्ही विचार करा की किती त्रास होत असेल बैलांना. आणि आपण कल्पना करू नाही शकत एवढा एवढा त्यांना त्रास होत असेल, मेहनत त्यांची खूप लागत असेल. पण असो, आता प्रशासन जर मनावर घेईल तर हे रस्ते शक्य आहेत बनवणं, किंवा मग मुरुम तरी त्यांनी निदान व्यवस्थित हा रस्ता एकसारखा करून द्यायला हवा, कारण खूप खाचखळगे आहेत. एखाद्या वेळेला गाडं जे आहे ते गाड्याचं चाक फसून जातं किंवा दुशेर मुळून जाते. अशा बऱ्याच घटना ह्या होत असतात.